अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिने झोका झाडाले टांगला. आपण ही लहानपणापासून बहिणाबाईंची ओवी ऐकत आलेलो आहे. तर आज खरोखर मी पहिल्यांदा हा सुगरणीचा खोपा माझ्या नारळाच्या झावळीला आलेला होता, तर तो अचानक खाली पडला, तेव्हा तो मला हा मिळालेला आहे आणि बघून तो मला खूप आवडलेला आहे. आपण ही जेव्हा ओवी ऐकायचो तेव्हा आपल्यासमोर डोळ्यांसमोर नेहमीच तो सुगरणीचा खोपा यायचा, कसा असतो ते. पण आज मी पहिल्यांदा बघितल्यावर मला तो आवडला. ह्याचं कारण आपण जो म निसर्गातला जो खरा आर्किटेक्ट आहे आपण म्हणू तर तो आपण सुगरणीलाच म्हटलं पाहिजे. कारण तिची जी ह्या घरट्याची जी रचना आहे ती खूप युनिक आहे आणि निसर्गातली जे काही पाऊस असू दे, वादळ असू दे, त्याच्यापासून जे काही रक्षण ती तिच्या पिल्लांचं किंवा अंड्यांचं करते, त्याच्यासाठी हे खूप छान एक उदाहरण आहे. आणि एक तुम्हाला दाखवायचं आहे तर हे बघा, ह्याला असे दोन कप्पे आहेत. हा जो पहिला कप्पा आहे तर हा तिच्या घरट्यात कोणीही येऊन तिच्या पिल्लांना किंवा अंड्यांना हानी करू नये म्हणून हा चकवण्यासाठी हा एक पहिला कप्पा आहे. आणि खरं आत जो जाण्याचा आहे तो हा मार्ग आहे. म्हणजे काय तिचं जे डोकं आहे, आपण ह्या पक्ष्याचं डोकं म्हणतो, म्हणजे काय आहे, आपण निसर्गाकडून जे शिकण्यासारखी जी गोष्ट आहे तर ही हे त्याचं खरं उदाहरण.